नमस्कार. तर मित्रांनो, बातमी आहे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्यासंदर्भात. अत्यंत आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. अखेर ज्या गोष्टीची आतुरतेने शेतकरी वाट पाहत होते, गेले सात महिने झाले मित्रांनो, शेत शेतकरी नमोच्या सातव्या हप्त्याची वाट पाहत होते आणि या संदर्भात आता अखेर राज्य शासनाने ऑफिशियली अपडेट दिलेले आहेत. महाराष्ट्र शासनाचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे मामा यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये आता जो पी आपला नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता आहे ना, तो वितरित केला जाणार आहे आणि त्या संदर्भात काय गाईडलाईन्स आहेत, ते तारीख कोणती आहे आणि त्या तारखेला शंभर टक्के मिळणार आहे का नाही, हे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच राज्यामध्ये किती निधी अंतर्गत दिला जाणार आहे, काही शेतकरी म्हणतात चार हजार मिळणार आहे तर कोणी म्हणतात दोन हजार मिळणार आहे, तर किती मिळणार आहेत आणि आठव्या हप्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत की आठवा हप्ता आपल्याला सोबत मिळणार आहे का का सातवा हप्ता मिळणार आहे, कारण की डिटेल प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तुम्ही नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा शासनाच्या महत्त्वाच्या मोठ्या अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर चला पाहूया मित्रांनो. तर काल परवा राज्य शासनानं एक जी आर पारित केलेला होता. या जी आरमध्ये त्यांनी असं सांगितलं की राज्यातील ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता वितरित करण्याअंतर्गत हा जी आर पारित करण्यात येते आणि या जी आरच्या अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राज्यातील ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक हजार नऊशे वीस कोटी रुपयांचा हा निधी त्वरित डी बी टी मार्फत जमा करण्याचा जे जी आर आहे तो जी आर काढण्यात आलेला होता. जी आर झाल्यानंतर दत्तात्रय भरणे जे आपले कृषी मंत्री आहेत हे ऑनलाईन आले, म्हणजे त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी एक महत्त्वाची अपडेट सांगितली की जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता आहे ना, तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे मंगळवारी किंवा बुधवारी. त्यांनी एक तारीख नाही सांगितली, मंगळवार का बुधवार असं त्यांनी सांगितलं की या दोन तारखेपैकी कोणीही एका तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ते जमा होणार आहे नऊ ते दहा सप्टेंबर दरम्यान. मागील सुद्धा काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की दहा सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा जो नमोचा हप्ता आहे तो जमा करून देण्यात येणार आहे आणि आता कृषी मंत्र्यांनी याची ऑफिशियली याच्यावरती सिक्का लावलेला आहे. तर मी तुम्हाला जे पण माहिती सांगतो मित्रांनो ते एकदम खरी असते. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मी सांगितलं होतं की दहा तारखेला मिळणार आहे आणि आता कृषी मंत्री स्वतः ऑफिशियली येऊन त्यांनी सिक्का मुहूर्त केलेला आहे की नऊ ते दहा तारखेच्या दरम्यान देण्यात येणार आहे. तुम्हाला सांगतो की जो हप्ता आहे ना तो मंगळवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के जाहीर होणार आहे, कारण की मंगळवारी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सोबतच एकनाथ शिंदे यांची एक संयुक्त सभा आहे मोठी. या सभेमधूनच हा जो हप्ता आहे तो वितरित करण्यात येणार आहे आणि या योजनेसाठी काही पात्र अपात्र निकष सुद्धा जाहीर करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये लक्षात ठेवा पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र असणारे शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहेत आणि हे एक मोठी बाब आहे, कारण की तुम्हाला पी एमचा हप्ता मिळत नसेल तर तुम्ही नमोच्या हप्त्याची आस ठेवू नका आणि तुम्हाला पी एमचा हप्ता मिळत असेल तर शंभर टक्के हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. आता काही म्हणजे असे नामांकित यूट्यूब सांगतात की किसान कार्ड असणं गरजेचं राहणार आहे, तर तुम्हाला सांगतो तुम्हाला तुमच्याकडे किसान कार्ड नसेल मित्रांनो आणि तुम्हाला पी एमचा हप्ता मिळाला असेल, किसान कार्ड नसून तुम्हाला पी एमचा हप्ता जर मिळाला असेल तर शंभर आणि एकशे एक टक्का गॅरंटी आहे तुम्हाला नमोचा हप्ता मिळणार आहे. किसान कार्ड काढण्याची गरज नाही आहे. तर किसान कार्ड तुम्ही काढून घ्या, कारण की येणारे हप्ते जे आहेत ना ते किसान कार्डच्या बेसिसवरच मिळणार आहेत.
तर लक्षात ठेवा, मंगळवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो अंतर्गत सातवा हप्ता, जिची रक्कम दोनच हजार रुपये असणार आहे आणि सातवाच हप्ता जाहीर होणार आहे, आठवा हप्ता जाहीर होणार नाही आहे मित्रांनो. आणि हे महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली आहे कृषी मंत्र्यांकडून. संदर्भात तुम्हाला काही डाऊट असेल नक्कीच विचारू शकता. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.